Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
बसस्थानकावरील 1,43,000ची चोरी उघडकीस, विटा पोलिसांची कारवाई. दोन संशयित महिला पोलिसांच्या रडारवर. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. विटा बसस्थानक येथे गर्दीचा फायदा घेऊन झालेली 43 ग्रॅम वजनाच्या सोन्याची आणि मोबाईल अशी 1,34,000 रुपये किमतीच्या मुद्देमालाची चोरी उघडकीस आणण्यात विटा पोलिसांना यश आलंय. या प्रकरणी दोन संशयित महिलांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आला अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, जयश्री उदय जगताप, 44 वर्ष, राहणार किल्ले मच्छिंद्र, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांचे सोन्याचे दागिने व मोबाईल फोन विटा बसस्थानक येथे गर्दीचा फायदा घेऊन 30 जानेवारी 25 रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास चोरून नेल्याची फिर्याद विटा पोलिसात दाखल झाली होती. त्यावरून पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल झाला. या प्रकारच्या गुन्ह्याच्या अनुषंगानं पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस अंमलदार यांना सदर प्रकारचे चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार हे माहिती प्राप्त करत असताना पोलीस हवालदार अमोल कराळे आणि संभाजी सोनवणे यांना गोपनीय बातमीदारामार्फत सदरचा गुन्हा आटपाडी येथील संशयित चमेली दौलुशा पवार आणि प्रिया रवींद्र काळे, राहणार हाजापूर, तालुका मंगळवेढा यांनी केला असल्याबाबतची माहिती मिळाली होती. दोन्ही संशयित महिलांना ताब्यात घेऊन पोलिसांनी त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी प्रथम उडवाउडवीची उत्तर दिले. मात्र त्यांना पोलीस ठाण्यास आणून त्यांच्याकडे सखोल तपास केला असता त्यांनी सदरचा गुन्हा केला असल्याबाबतची कबुली दिली. त्यांच्याकडून 75,000 किमतीच्या 25 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या बांगड्या, 27,000 रुपये किमतीच्या 9 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या 3 अंगठ्या, 27,000 रुपये किमतीचे 9 ग्रॅम वजनाचे सोन्याचे 3 जोड आणि 5,000 रुपये किमतींचा पोको कंपनीचा मोबाईल असा एकूण 43 ग्रॅम वजनाचा 1,34,000 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला, अशी माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी दिली आहे. संशयित महिलांना नोटीस बजावण्यात आली आहे अशी माहिती पोलिसांनी दिली. अधिक तपास हवालदार उत्तम माळी करतात. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.